लेका लयच बदलला गड्या तू, नुसतं गावात भांडणं लावायचे कामं करून राहिला तू. काही गरज नव्हती ना धुरा फोडायची तुले. हा काल या सरपंच खेटी घेऊन राहिला घेणं देणं. हो हो गड्या, बोल नको. हा, मी काल खेटी घेऊ सरपंचाची? माय का वैर आहे सरपंचासोबत? ते कसं देवलाल भाऊने सांगितलं तसं तसं मी केलं. तुम्ही त्या देवलाल भाऊले म्हणा ना, माय काऊन कान कान करून राहिले तुम्ही? तू का दूध पेता, तुला समजत नाही? हा धुरा फोडा की नाही फोडा तर तो सांगेन, शेण खाशीन का तू? देवलाल सांगेन तर. ट्रॅक्टर चालवणार ड्रायव्हरले बी सजा आहे बरं, 6 महिने सजा होते बाबू धुरा फोडला की, हे लक्षात ठेव तू. 132 146 कलमनुसार बाबू SDO ले कंप्लेंट आहे सरपंच. आपण अंदर जायचं 6 महिने हा.
नाही शांताराम भाऊ, ते तर करणार तुम्ही, कंप्लेंट देणार आता SDO ऑफिसले, त्याच्याशिवाय बजेट नाही जमत ना. यायचे नाटकं दरवर्षी सुरू झाले ना, दरवर्षी धुरा कोरतात, दरवर्षी धुरा फोडतात. हा, यायले अंदर टाकणंच आहे मला एकदा, आता बस झालं हे.
अरे बा, माय काय घेणं देणं नाही बा, माय काय तुमच्याशी वैर आहे काय? कसं मला मालकान सांगितलं, वावरा मालकान सांगितलं बा इकून हान, म्या हाणलं. हा, मला काय पैसे भेटून राहिले? पैसे जरा दे मी, मला काय करावं लागते बाबा? हा तुम्ही पाहा ते देवलाल भाऊ पहा बा. हा तुम्ही मास मुंडकं दाबून राहिले ते घेणं देणं. काय तो देवल्या बला, मग त्याला आवाज दे ना त्या मालकाले, दे आवाज दे. तुम्हाला आवाज देणं असेल तर द्या, मला काही चमचे धंदे करायला सांगू नका. हा जास्त सरकला लेक, याला फटके पाहिजेच पण. हो, याचं धुपूट काढाच लागते. लय माजला हा, माझ्या बळावर कुदून राहिला काय माहित हा भाण्या, एवढा तुडुक तुडुकच करून राहिला. याच्या कंबळला ज्यावेळेस टेम्पो पडेल की नाही ता समजीन याले, त्यात लोक नाही समजत.
बोर त्या देवल्याला बोलवतो ना. हो देवल्या, इकडे रे. हो हो.
आली का आता अंगावर? घ्या लागेन आता शिंगार. सरपंच, काय नाटकं लावले हे करणं तुम्ही ना? मा ट्रॅक्टर काऊन थांबवलं तुम्ही ना? हा, हाणू द्या, हाण रे भाण्या, चालू कर लवकर, चालू ट्रॅक्टर, हा चालू कर.
ट्रॅक्टर कर चालू. अरे हरामखोरा, हा धुरा फोडणं लावला आणि तुला काय लाज वाटते की नाही तुले? हा, त्या जनाची मनाची आहे की नाही इकली बाजारात? आपण म्हणतो जाऊ द्याले, काय नांदी लागाय याच्या, जाऊ द्याले, गरीब माणूस आहे, काय नांदी लागाले. हा हा तो डोक्यात हागून राहिला माया. दरवर्षीच नाटक झालं, सरकूनच राहिला धीरे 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 इकडे. काय सायचा 2 एकराचा 4 एकर करते का भावर? हा कमो ना, हातात मनगटात जोर नाही वाटते तुया.
सरपंच, तुम्ही नका सांगू, पैशा जोरा नका कुदू. हा, तुम्ही ना माया अर्धा एकर वावर दाबेला घेतलं, काय सांगून राहिले हो तुम्ही मला? हा, एक तिफन माई तुमच्या इकडे निघून राहिली. हा, एवढा शानपणा शिकू द्या सरपंच मला. चल हाण रे भाण्या, हाण, मी पाहून घेतो काय आहे तो.
काय राजा देवलाल भाऊ, हे काय राजा आहे, शोभत नाही तुम्हाला. हा हे काय लावलं तुम्ही ना?
तू काय तोंड घालून राहिला तिचा घेणं देणं, चाल निघडून. हा, सरपंच मी पाहून घेईन काय आहे तर. तुम्ही काय आले तोंड घालायले रे?
म्हणजे याले कसा गचक्या द्यास लागते, हा दाबून द्यास लागते याले. तसा काही समजत नाही हा देवल्या प्रेमाच्या भाषे म्हणजे याले समजणारच नाही. बस हा नाही याले आता मजबूत. हा सोडा याची पाटकुळली. याच्या तोंडाची माशी ना उठेन बा, जास्तच माजून राहिला हा धुऱ्यासाठी घेणं देणं. हा सरपंच विचार नको करू गड्या, हान मजबूत सायाचा. आणि हा ट्रॅक्टरवाला ड्रायव्हर हान पाण्या.
माय चालाल मला हात लावले तर पाहतो बा. हा किती मर्दानगी दाटली तुमच्यात तर. हा साहेब हो, मा वावरात चालले तुम्ही खरकून राहिले आणि म्या धुरा एकदा फोडला तर मा नावानं बोंबलून राहिले का? ह हा सरपंच एक नंबर भाड खाऊ आहे. हा याले नुसतं फुकाटच पाहिजे खायले. सारा गाव लुटून राहिलाच राहिला, शेजारी पाजारी लुटून राहिला हा.
अरे देवल्या, फुक मारीन ना मी तर उडून जाशील बाबू तू. हा हे पाहिली नाही कशी बॉडी आहे तर एका झपक्यात बाबू जर मुतला नाही चड्डी तर मग म्हणतो तुले का. हा पण कसं आपण म्हणतो जाऊ द्या काय माराले काय चिलटाले, पण तू जास्त हागून राहिला मा डोक्शा. तुले गळ्या बांबू द्यास लागते, हो वाजवाच लागते तुले आता.
हात लावून दाखव तू, मग सांगतो तुला काय आहे तर. हा तू जास्त रंग करून राहिला, दरवर्षीच नाटक आहे तुझे हे. उठला सुटला की येतो धुऱ्यावरच मर्याले. मी ना हाणलं एक वर्षी तर काय फरक पडून राहिला रे तुले? हा तिकून एक माहिती फोन आहे.
एक तिफन काची बंद वावरच तू ये घेऊन टाक ना, सातबाराच नावार करणं तू ये. आहे का पैसे द्यायचं आण माझं, आण दे लवकर मले बापा, आणि सुक्त मुक्त करून टाक. कावला माझी त्याची भांडणं करू करू.
अरे बा देवलाल काय झालं रे? सरपंच माजला गळ्या Shivlal सांग नाही याले. हा दरवर्षी नाटक आहे गड्या आपल्या दोघंही भावाला त्रास आहे याचा. हा याचा काटा काढाच लागते आपल्याला, फुटी उपटच करायला लागते याची.
सरपंच फालतू जाणून खाजून राहिले बा आमच्या दोघे भावाची तुम्ही यांना देणं. काय राजा सोबत नाही तुम्हाला ही गोष्ट. गावाचे सरपंच आहे बा तुम्ही, प्रथम नागरिक असल्या तुम्ही आमच्या गरीब माणसाच्या याच्यात बोटं घालून राहिले बा. हा शोभते का तुम्हाला ह्या गोष्टी? चार लोक विचार तू मी जाणून खाजून राहिलो काय? हे पाय तू ट्रॅक्टर कुठे घातलं त्या भावानं, पाय नाही ट्रॅक्टर पाय ना. हा हे दिसून नाही राहिला का तुले? काय तर सरपंच तुम्ही खाजून राहिले काय? अरे धुरा फोडून राहिले तुम्ही, ढाढा दिसून राहिलं मग त्याच्यातले माझे दोन पाईप फोडले तुम्ही ना. मला सांगा सरपंच, ट्रॅक्टर मा भाऊ चालून राहिला का? ट्रॅक्टर कोण चालून राहिला? भाण्या. मग गलती कोणाची आहे? भाण्याची आहे की नाही? मा भावाची आहे का काही गलती? मा भाऊ ते हजर होता का? हजर होता का? मा भावानं सांगितलं का याले? यानं याच्या भाण्यानं याच्या मनानं शांतपणा केला ना. मा भावाची काय गलती आहे याच्या सांगा बा तुम्ही.
Shivlal भाऊ काय लाजकी जाय की नाही? तुमच्या भावानं सांगितलं मला. हा या देवलाल भाऊ ना विचारता भाऊले.
अरे गड्या Shivlal त्याला नको बोलू. म्या सांगितलं त्याले की हान म्हणून. हा तिकडून आपलं तिफनवर निघत नाही का तुला माहित नाही काय? हा सरपंच नाटकं करून आला, देऊन नाही राहिला ना ते.
त्या कानानं ऐकायचं आणि डोळ्यानं पाहायचं तरच आपल्याला म्हणायचं, नाहीतर मग कसं आपलं नाव जर घेतलं तुम्ही ना आता तर तोंड शिकीन मी. मोठा आहे की लहान आहे मी पाहणार नाही, विचार नाही करणार. तुमचं घ्या येईल गावात घ्या. गावात घेतल्याशिवाय बजेट नाही द्यायचा. या सहाय्य झोडत.
हात लावून दाखव ना तू रे हो शांत्या, चबर चबर नको करून तू हे काम कर ना तू. तुला काही घेणं देणं आहे का? तुझ्या वावर आहे काय तिचा? तो सरपंचाला आम्ही पाहून घेऊ काय आहे तो.
भादरू नको रे ओ, गावात राहावं लागते ना. हा, देवल्या यो शिवल्या, तू बी माजू नको ना. हा, सांगा लागते का तुले काय आहे तर नाटक?
गडे खुरमस्तीर येऊ नका बरं. कसं तुमची झिरोल्या जाईन बरं. आम्ही कसं लय सटकेला, आम्ही कोणालाच पाहत नाही. मग कसं आमच्या नांदी लागू नका तुम्ही.
तर भाऊ, याच्या कंबळले मोडाच लागतं जरा, या नीट करावंच लागतं तिघायची बी, ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि हे दोघं भाऊ, हे दोघाईले हाणा लागते आज आपल्याला, बजेट बसावं लागते याचा.
मग काय वाट पाहून राहिले? चला भिडा येईल आता, हा ना मजबूत. हा विचार ना करू. मी तर आडलचीच वाट पाहून राहिलो. मी तर हाण्याला सय सय करून राहिलो. या भाण्याला पहिले पाहतो तसं आले. हो Shivlal भाऊ, देवलाल भाऊ, पया लवकर उठून आता. हे काही खरं नाही, बयकलंय बिकलंय का आम्हाला माझा कुकडे झाले रे. बरं तू नाही भांडण नाही, मार नको भले, मार नको रे.
सरपंच, आता नाही फोडला नाही जरा. मार नका ना, मार नका ना, लय लागून राहिलं मला.
सरपंच, मला काही घेणं नाही बापा, ते मा भावाचा वावर आहे, तुम्ही तो पाय बापा, मला काल मारून राहिले. हो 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 शांताराम भाऊ, हो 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 आत्माराम भाऊ. आता सरपंच आणि आत्माराम झोडून घ्यायले आणि यायले गावात घ्या, चला आता.
अरे गावात काढले तर आमची बदनामी काय करता? अरे अरे, मार नका ना.
हा तसं दाखा लागते तमाशा. तुम्ही कसे आहे तर दाखा लागेल ना लोकाईले. हा, चांगले आहे की वाईट आहे तर कसे धुरे पडता लोकाईचे हे समजून सांगा लागेल ना तुम्हाला.
लवकर गावात चालतं की नाही?
हो येतो ना सरपंच, येतो. चला चला.
काय हो बा, तुमचा पोरगा थोडा सुजेल भाजेला आहे बापा, लय दाबून मारला बा. कोण मारला ना?
आणि कुकडे मारा मारा केल्या? कोण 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 खोडी गेली त्यासोबत? तुला कोणा मारलं सांग मला पहिले, तुला कोणा मारलं?
मारलं बुडे बा, काय करता काय करता हा बुडे बा?
नाही नाही, तसं नव्हतं म्हणणं माया सरपंच. हा, काऊन पण काय काय झालं, काय काय केलं मा पोरांना तुम्ही? काऊन मारलं बा त्याले? हा एवढा सुचत असतात का पोरगा? किती मारलं तुम्ही ना? रगत पडून राहिलं त्याचं.
बा तुमच्याच पोराला विचारा ना, कोण मारलं तर विचार झाले, दोन शब्द विचारा ना.
म्हण्या काय केलं, काय केलं सांग ना तू. हा तू जर चुकी नसली ना आता काय काय झोडून काढतो डिसा, बाप जिवंत आहे तुया. हो, सांग काय केलं तू, काय अगोगपणा केला? हा, काऊन मारलं त्याने तुले?
अरे बाबा, हे देवलाल भाऊच्या वावरात ट्रॅक्टर घेऊन गेलतो. देवलाल भाऊ म्हणत हा धुरा फोड म्हणत, मला 200 रुपये एक्स्ट्रा दिले देवलाल भाऊ. म्या फोडला मग धुरा. मग काय करू? आणि तेवढ्या सरपंचानं पकडलं, मला मारलं बा सरपंचानं.
पैसे नितातला का रे तू हरामखोरा? हा तुझ्या घरी काही शेटची कमी आहे का रे? हो नंगचोटा. हा कोणी ताकद नाही सांगायचं गावात, कोणी हात लाईन म्हणून. हा त्या बापाची वट आहे बाबू गावात, आणि तू सारी गमून राहिला माझी किंमत. हा तू लग्न केलं ना त्यापासूनच माझी किंमत गमून राहिला तू. हा ना सरपंच यायला मजबूत आता कशी धुरे पडते हा. हा आणि कशी हे करते. हा ना हा ना हा ना. देवल्या तू मा पोराला नांदी लावून राहिला का? काल धुरे फळ्या लावले रे तू ना. बाबा कधीपासून प्रेम होतं आलं हो बाबा एवढं. हा हा, पाणी वाहूनच राहिलं राजा, उतू जाऊन राहिलं ते. हा एवढे करू नका ना, एवढे करू नका ना, नाही तर मग शिव्या देता तुम्ही, साधवता त्याले, रुपाला ओळखत नाही ना.
तुमचं काही असो, शांतपणाला करू ना, बाप पोराकडूनच होणार आहे ना. तू ना काले बाबा पोरगा नांदी लावला सांग ना तू. बा मा नावान कोण कन्या काढून राहील तू? हा, ट्रॅक्टर तुमचा पोरगा चालवून राहिला, 200 रुपये त्याला ओढ लागले. हं, मी म्हणीन त्याले दुसऱ्या वावरात हाण म्हणून. त्याची बुद्धी काय शेण खायला गेली काय? त्याला समजत नाही काय? दूध पेत आहे का तो?
अरे Shivlal, तुला भाल समजून नाही सांगतात का रे? हा? काय धुळे धरे फोडा लागतात लोक. हे काम चोट कामाले गो, दोघे भाऊ अगाऊ झाले गो तुम्ही साऱ्या गावात.
काले घासून राहिले तुम्ही काम ना धाम त्याच्यात? मा काय दोष आहे त्याच्यात? हा, अरे देवलाला ना तुम्ही पहा ना, आम्ही अलग अलग आ, एकत्र थोडी आ. मी काय सांगू, तो का लहान लेकरू आहे मा भाऊ? अरे तूही तोच आहे, तुमच्या भाऊ देवल्या तोही तोच आहे. तुम्ही काय सांगून राहिले आणि तुमच्या बरोबर हा मा पोऱ्या काय कुठे आहे भान्या? हा, याला सामील केलं ना तुम्ही ना त्या कुठा. पण जर आता सुटली नाही पाहिजे तर हे हा यायला चांगलं दाबून दे चांगलं. शाळेच्या अंदर गेली पाहिजे, नाही आली पाहिजे. कोणी जमानत घेत नाही याची.
करणारच आण बुडे बा, मी SDO कडे कंप्लेंट देणारच मी यायची, नाही तर मग पोलीस स्टेशनला देतो. पण पहिले कसं मला यायच्या बापाचं मला यायली नाही होत्या त्या मोठ्या बुड्याचं. आता बुडा न्याय करीन, काय करायचं आहे तर समजून सांगीन पोरायले, नाही तर मग कंप्लेंट देतो. नाही तर मग नाही सांगितलं याच्या बापाले तर बुडा म्हणून कारगाडा सरपंच असं कसं काय का गावातल्या कामांमध्ये सांगितले नाही, रिपोर्ट द्यायला मामा पोरायचा वाईट कामं होतात ना ते. त्या बुड्याचं आणि आपलं काही नाही भांडण, त्या बुड्याला सांगा लागेल ना एक शब्द.
अरे तोच काय करणार आहे? त्याचे संस्कार विचार पडेलात की नाही? तोच कोणता सुतार होता हा? आणि तो काय सांगणार आहे तुले? काही विचार नको करू कोणाचा. हा, हेल ते दाबून आता.
नाही बुडे बा, मग कसं पटकनी म्हणतात ना, कार गडा आम्हाला सांगितलं की नाही, आमच्या पोरा रिपोर्ट द्यायला तुम्ही ना, काय माणूस काय की तुम्हाला असं होते नाही, ते भांडणं होतात मग गावात, संबंध वाईट होतात ना. त्यापेक्षा कसं त्या बुड्या कानाला टाकलं या दोघांचा कार असतात की मग काय तर बा. बुडे बा, तुम्ही यायचं म्हणून राहिले, मग तुमच्या पोरा भाण्याचं काय करा, मग या भाण्याचं काय करा?
हाणान त्याला मजबूत, माया काहीच म्हणणं नाही. मरे तदलोक मारा तुम्ही. हा, अगो कामं करीन तर त्याला कसं शिक्षा झालीच पाहिजे. तो मा असो की दुसऱ्याचा असो. हा, आपलं कसं आहे, कामच ते आहे. हा, आपल्याला कसं सरळ पाहिजे, हे कोण चालत नाही आपल्याला. हा ना, याला मजबूत.
बुडे हाय रंग करून राहिलं, बोलत नव्हतं बोलत नव्हतं, आता लयच तोंड फुटलं मा बुड्याले. मोले मारा म्हणते मोले.
अरे पुढे चला लवकर चटकन चला, लवकर निघा चला मंदिरात चला लवकर. तसा बोलत तुमच्या बापाला मी.
अरे ए, Shivlal चाल ना पुढे, काय नाटकं करून राहिला, मागे पुढे नको आता, चाल.
अबरू आम्ही नतो येईल मंदिरात, तू लव तदलो काय की नाही मोठ्या पाटलाला बोलवणार आणि त्याला ना पाटील अशीन घरी तर त्याला या, त्याचे कान उचला लागतील ना, त्याचा ट्रॅक्टर होता ना.
हो, सरपंच आणतो ना, बोलून बोलून आणतो ना.
अरे चला लवकर चालेल देवऱ्या, चल चल लवकर. हाय ना लात मारी मागून.
ना हो ना सरपंच, थांबत नाही ना बा, तुम्ही जसा टाइमपास केला, येतो ना मी. तर मा बुडाच काय मा हलकं भारी करते तर पाहतो ना मी. <laughs> मा बुडा काय करणार आहे? या सरपंचा झोपी वाटून राहिले.
हो वा, तुमच्या पोराला किती मारला राजा जाईन. हा नुसतं तो ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे ना बा, त्याला झोडलं जाईन आणि तुम्ही काही म्हटली नाही राजा, तुम्हाला जराच पाणी आलं बा तुमच्या पोराचं.
तो अगाऊ कामं करीत तर मला काले पाणी येऊ देऊ रे बा मी. हा, चांगलं काम केलं असतं, काही सत्कर्मी काम केलं असतं तर मग पाणी आलं असतं, जाणून कोण खोडी केली असती याबरोबर तर. हा हा आगाऊ कामं करीन, लोकांच्या वावरात ट्रॅक्टर हानी, मग या लोक हानती नाही तर काय त्याचा लाल करतील का, पप्प्या घेतील का लोक याची?
बुडबा बरोबर आहे तुमचं. चला बरं, चला ना पाहू ना आपण काय काय आहे ते.
काय गड्या माच्यान ते काही पाहिलं जात नाही बा, कसं स्वतःच रगत आहे थोडसा मापोरे आहे ना, काय पाहू मी? हा पाहिले नाही जात, असं टपकतात माये. हा पोऱ्या लवकर निघला भाऊ, जाऊ दे, मी नाही येत बापा, तुम्ही जाणार असेल तर जा बा तुम्हाला.
बरोबर बा, जातो आम्ही, पाहतो काय आहे ते.
चला मित्र, अशी आहे मग वावराची भानगड. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा मग पुढे.
पाटील बा, चला बरं, लवकर झाला. सरपंचान बोलवलं तुम्हाला.
सरपंचानं काऊन बोलवलं कोण मले?
अरे बाबा, तुमच्या ट्रॅक्टरनं त्या सरपंचा धुरा फोडला ना, हा, त्याचाच माझं नाही.
झुमऱ्यानं धुरा फोडला का? झुमऱ्या असते मा ट्रॅक्टर. हा झुमऱ्या ना.
आता झुमऱ्या फिमऱ्या नाही, तुमच्या ट्रॅक्टर तो भाण्या आहे ड्रायव्हर. भाण्याले 200 रुपये दिले देवलाल भाऊन धुरा फोड्याचे. हो, मग ते आता माझून चालू आहे. चला लवकर, ते निपटा काय आहे तर.
ट्रॅक्टरवर तो झुमऱ्या होता ना बा, भाण्या कधी आला मा ट्रॅक्टरवर?
मला काल विचारून राहिले, तुमच्या पोराला विचारा ना तुम्ही. हा, ते धुरा फोडला ते माझा मोळा पहिले काय आहे तर, नाही तर मग तुमचं ट्रॅक्टर जमा केला जाईल. हा, तो सरपंच एक तर रिपोर्ट देऊन राहिला.
मायले का हा मनोज का रेस रिकामे कामं करत राहते रे साला. मनोज, मनोज इकडे ये बाबू, होय बाबू इकडे ये लवकर. झालं रे बुड्याले तोंड वासत राहिले का बुड्या, सकाळ झाली संध्या झाली की तेच आहे टिपरू, काय आहे काय माहित. बाबा काय झालं? ड्रायव्हर कोण ठेवलं ट्रॅक्टरवर? ड्रायव्हर कोण ठेवलं तुला? नाही बा ट्रॅक्टरवर आपले ड्रायव्हर नाही ना. त्या हरामखोरान भाण्यानं काय थेरं मारणं लावले, लोकांनी धुरे फोडून आला बा तो. हा तू काही लक्ष आहे की नाही त्या ट्रॅक्टरवर? आता तो सरपंच रिपोर्ट देऊन आला त्या ट्रॅक्टरचा, ते ट्रॅक्टर अंदर जाते आणि तो भाणे अंदर जाईल आणि त्याच्याबरोबर तूही जातो. हा हा, आणि तू अगं कामं करत जा आणि मला बट्टा लावत जाय तू.
भाण्यान धुरा फोडला कोणाचा?
सरपंचा धुरा फोडला ना, माझून चालू आहे ना गावात बाबू, अशा अगाऊ कामं करू नको जातो ना. बरं आता तो झुमरे आपला पण म्हणून माणूस हा इमानदार होता, इकडे जरासा खरको खारको करे ना ट्रॅक्टर असं पद्धतशीर राहणे. तुला काय अगाऊपणा केला रे? आजला आता ना झुमऱ्या अगाऊपणा करे तो डिझेल इके का ट्रॅक्टर मधलं तुम्हाला काही माहित नाही अजून. आणि लोकांजवळचे पैसे बी घेतो, 4 एकर असलं मग 3.5 एकराचे पैसे देतो. लय हरामखोर झालता तो.
येईल मग हा भाण्याच कोणता सुतार आहे? हा भाणे बी धुरे फोडायचे पैसे घेऊन राहिला. देवलाल जवळून 200 रुपये घेतले आणि धुरा फोडायचे. आणि त्या Shivlal भाऊले डिझेल बी विकून राहिला तो भाण्या. तो का भाण्या इमानदार आहे का तुमचा गडी?
तू तुले अजून काहीच अक्कल आली नाही रे गड्या, लोकांची पारख नाही तुले, काही नाही लेका, निघ शंभरा पोरे आहेस तू. हा निघ बुजबॅलर आज बुजबॅलर. काय आहे ते मोडा लागीन मला आता. हा लेका अगो काम करत राहायचं का? खाली असे अगो ड्रायव्हर ठेवा लागतात रे. तुम्ही किंगरी नका लावतो मामा, घेणार दे ना मामातान करू द्या मला कोणत्या गोष्टी. हा चालले राजा बडबड करत राहायचा निघ.
राजा पाटील, गरमागरमी करू नका, चला वर लवकर, ते काय तर मोडावा.
हो चाल बा चाल. झालं माया जास्त अगो झालं, याचं लगन झमकून द्या लागते, या गयात बायको टाका लागते, मग समजी याले काय तर. मा म्हटलं जरासं काय ऐकत नाही बरोबर, बायको कान टोचते मग याची. चाल पाय तुम्ही काय आहे तो, कोण कोण कसा काय केलं तो, कोणता धुरा फोडला तर. हा, भाण्याला करून आले का? भाण्याला पकडला तुम्ही ना? थांबा पाय तुम्ही तुमचा बोजे.
कुठं बा हे तुमच्या सुद्या आवल्यातले सांगा ना पद्धतशीर समजून. माया धुरा फोडला बा. हा, जराशी अक्कल नाही तुमच्या आवल्यातले. हा? काय तुझ्या धुरा फोडला का येईन? आपल्याला काय सांगू नको रे बा, आपल्या हात पोरात बा, तू ये तू पाय काय आता. समजून सांगा ना तुमच्या दोन्ही पोरायले, दोन्ही बाबा बोकाडून राहिले, मला मारायला येऊन राहिले बा. हे कसं असे तुमचे न माझ्या संबंधात म्हणून तुमच्या जो आणलं म्या, दोन गोष्टी समजून सांगा द्यायले. अशा अगो कामं बरोबर नाहीत ना, गावात राहा लागते नाही का? काय गडा सरपंच, मला काहीच घेणं देणं नाही गडा. तुले जे करणं असेल ते करून घे बा. हे हडवाय मा म्हटलं ऐकते का? हे साऱ्या गावाच्या बोताल होईला बोगस आधी माय दोन्ही पोरे. हा? हा? याच्या असं मी नांदी नसतो लागत. तुले जे काही करणं असेल ते कर बा. तू हे आपले संबंध कसे कायम ठेव, चांगले आहेत तर चांगले राहू दे. याच्यासाठी मी काही वाईट करत नाही बाबा, आणि वाईट काही होत नाही. आता जर लोक जमीन माझ होती तर लोक आपली काही भानगड झाली काय? सारा गोळा गुलाबीन होतं की नाही आपलं? हा? आपले संबंध कायम राहायसाठीच तुम्ही तुमच्या जो आणलं ना, नाही तर मग तुम्ही म्हणत होते काय गडा सरपंच तुम्ही रिपोर्ट कसा दिला बा, मला सांगा लागत होतं. हा, माझ्या पोराला तू अंदर घातलं, त्यासाठी मी तुमच्या जो आणलो बा. आणि मी तुला काहीच नसतं म्हटलं, हे नालायकात मला माहित आहे ना पहिल्यापासूनच. अरे तुलेच त्रास नाही, सारायला त्रास आहे त्याचा.
बस काय उपटून भारे भरणार आहे आमचं, काहीच नाही म्हणू शकत. रिपोर्ट लादा आटीचा. हो. रिपोर्ट दिला तर काय होते हो? काहीच नाही होत रिपोर्ट फिपोर्ट ना. देवलाल, घाबरू नको तू. नाही, नाही, Shivlal भाऊ, मी काल घाबरतो? हे असे पानसट रिपोर्टला तर मी तर अजिबात घाबरत नाही. काय होते हो? हा? दोन चार तारखावर गेले की मोडलं हे.
राजा देवलाल भाऊ, मला कुतो राजा तुम्ही घेत ना देणं राजा, गरीबा पोरगा राजा मी. हा, मा बाप माकडून नाही राजा. हं? मा राजा हो, उद्ध्वस्त केलं तुम्ही मला.
काहीच होत नाही बे, टेमलू नका ना बे, काय होते बे या सडेल रिपोर्ट ना, आहेत का? बेतवून आला का तू?
राम, हा कोणतील बुड्या किती चाप्टर आहे ते साला. आपल्या अगोदर हजर आहे म्हणे, मी येत नाही म्हणे, मा पोरगा आहे म्हणे, मा आत्मा थरथर तुटते म्हणे, रगत आहे म्हणे माय.
त्या गावाचा भावना बा आपल्या अगोदर हजर झाला नोटीसा पाहिनं. हा, पोरासाठी फक्त दाखवते काही न दिसते काही. जाऊ दे, काय म्हणते भाऊ नाना. ते बा, तुमची काही हरकत नाही ना? काही केलं चालेल ना?
नाही, नाही, आपली काहीच हरकत नाही भाऊ. येईल जेलात टाका तुम्ही, तर तो सुधरती नाही. मा गांडीवर लाथा मारल्या येईन, मी काय करू रे बा इथं? मी कायला येईल इथं? हो, तुम्हाला जे गाव करेल करायचं असेल ते करा तुम्ही, मा काहीच म्हणणं नाही.
हो, देवलाल भाऊ रिपोर्ट देतात ना हो. आता कसं हो बापा, मला अंतर झाला की ना, माझ्या बायको थुतू तरी नाही मा तोंडात, थुकतेच ती मा तोंडात आता.
तू नको भिवू ना बे, तू काय भिवून राहिला बे? काय पानसट रिपोर्ट ना काय होते बे? काहीच नाही होत. दोन चार तारखा जा लागते फक्त, काही टेन्शन नको घेऊ तू. भाड्या तोड्याची सोय नसली तर मी भरीन ते पैसे. तू काय भिवून राहिला बे? या गावाची तर जीव राहत लागते.
चला मित्रो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंट्स करून. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उर्वरित भाग आपण उद्या पाहणार आहोत.
किरण.